नमस्कार मित्रांनो, Bagemedia1 मध्ये आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. शिवाजी विद्यापीठाने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या पार्श्वभूमीवर दिनांक एक डिसेंबर रोजी होणाऱ्या विविध अभ्यासक्रमांच्या परीक्षेच्या वेळापत्रकात बदल केला आहे. एक डिसेंबर रोजी काही विषयाच्या परीक्षा संपन्न होणार होत्या, परंतु त्याच दिवशी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा घेण्यात येणार आहे. त्यामुळे या परीक्षेच्या तारखांमध्ये बदल केला आहे, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. पदवी अभ्यासक्रम सत्र एक स्किल एन्हान्समेंट कोर्सेस परीक्षा दिनांक आठ डिसेंबर रोजी सकाळी साडेदहा ते बारा या वेळेत, पदवी अभ्यासक्रम सत्र दोन स्किल एन्हान्समेंट कोर्सेस परीक्षा आठ डिसेंबरला दुपारी दोन ते चार या वेळेत, तर पदवी अभ्यासक्रम सत्र एक ओपन इलेक्टिव्ह परीक्षा पंधरा डिसेंबर रोजी दुपारी अडीच ते चार या कालावधीत संपन्न होणार आहेत, अशी माहिती परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक माननीय डॉक्टर अजितसिंह जाधव यांनी प्रसिद्ध केली आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.